गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे बनावट कीटकनाशक फवारणीचे औषधे वापरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या घटना घडल्या होत्या. या बनावट औषध विक्रेते आणि संबंधित उत्पादक कंपनी यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जनहित शेतकरी संघटनेकडून वेळोवेळी करण्यात आली होती. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होऊन देखील अशा पद्धतीने अप्रमाणित अथवा बनावट औषधे, कीटकनाशके विकणाऱ्या एकाही विक्रेत्याला अथवा उत्पादक कंपनी चालकाला शिक्षा घडल्याची घटना दिसून आलेली नसल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी असल्याचं जनहित शेतकरी संघटनेने जिल्हा कृषी अधीक्षक सोलापूर यांच्या निदर्शनास आणून दिलं होतं.
मी Maharashtra राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या मौजे कासेगाव व अनोली येथील कष्टकरी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांच्या द्राक्षे फवारणीसाठी आणि त्या औषध फवारणीनंतर अक्षरशः द्राक्षाची बाग उद्ध्वस्त झाली, जळून खाक झाली, मणी गळून पडलं, पालं पडली. आणि त्याच्यानंतर संबंधित कृषी अधिकाऱ्यांनी तातडीने ते पंचनामे केले. पंचनामे करून प्रयोगशाळेत तपासणीसाठी ती औषध पाठवलं. प्रयोगशाळेचा रिपोर्ट गेल्या चार महिन्याखाली आलेला आहे. त्यात औषध फेल आहे, तणनाशक औषध निघाले त्या टू फोर डी की औषधामध्ये. त्याच्यामुळे द्राक्षांचं द्राक्ष उत्पादक शेतकरी आयुष्यात उठला, अडीच ते तीन कोटी रुपयाचं नुकसान झालं. आणि त्याच्यानंतर प्रयोगशाळेचा रिपोर्ट आला की औषध फेल आहे, बनावट आहे. आणि त्याच्यानंतर शेतकरी कृषी अधिकाऱ्याकडे, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा गुण नियंत्रण अधिकारी धनंजय पाटील साहेबाकडे हेलपाटी घालत होते आणि आमची नुकसान भरपाई त्या कंपनीकडनं, त्या कंपनीवर गुन्हा दाखल करा. कृषी रसायन कंपनी दिल्लीची एजन्सी औषध घेत होती, ही दोघं बी जबाबदार आहेत. परंतु मला दुःख असं वाटलं की कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामे केले, प्रयोगशाळेचा रिपोर्ट आला, तरी आपलं कर्तव्य पार पाडलं नाही. शेतकरी आयुष्यातून उठले. फक्त हे बनाव करतात की तुमचं वाईट झालं, नुकसान झालं, लय वाईट वाटतं आम्हाला, फारसं करतात, शो करतात. आणि बऱ्याचशा अशा शेतकऱ्यांचं नुकसान या सोलापूर जिल्ह्यात या संबंधित कृषी अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि या बाबतीत त्यांनी कृषी अधिकाऱ्यांनी ह्यांना दुसरा रस्ता दाखवला शेतकऱ्यांना की तुम्ही ग्राहक मंचात जावा. अरे मग ग्राहक मंचात जायचं म्हणल्यावर त्यांनाच पंचनामे करू द्या, प्रयोगशाळेचं तपासणीसाठी त्यांनाच पाठवू द्या, तुम्ही कशाला करताय?
कृषी अधिकाऱ्यांना तुम्हाला खुर्च्या दिल्या शासनानं आमच्या कामासाठी, तुम्ही टाळाटाळ करून आर्थिक व्यवहार करून मॅनेज होता कंपन्याला आणि शेतकऱ्याची वाट लावता. ह्या चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी शेवट कंटाळून सात महिन्यानंतर हे शेतकरी माझ्याकडे आले. Maharashtra राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मी मुंबईला मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री, कृषी मंत्री, उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन पोच घेतल्या आणि पुण्यात अठरा तारखेला मंगळवारी कृषी आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली. त्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय कृषी संचालक विकास पाटलांनी दोन तास माझ्याशी चर्चा करून त्यांना पुरावे दाखवले, प्रयोगशाळेचा रिपोर्ट दाखवला. परंतु हे म्हणजे खाली कृषी अधिकाऱ्यांनी काय घेत केलं नाही का निर्णय, तर अद्याप कुठला गुन्हा दाखल केला नाही. ते दुकान खुलेआम चालू आहे. मग असे जर हे तालुका कृषी अधिकारी लांडगे साहेब, उपविभागीय अधिकारी वागत असतील, गुण नियंत्रण अधिकारी धनंजय पाटील जर असं भ्रष्ट पद्धतीने वागून जर कर्तव्यात कुचराई करत असतील तर ह्यांच्यावरती पहिल्यांदा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरी मागणी, या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. या बाबतीत प्रयोगशाळेचा रिपोर्ट आम्ही विकास पाटलांना दाखवला. पुन्हा गुन्हा मान्य करून सुद्धा तुम्ही गुन्हा दाखल करणार असाल तर ती मी पुणे आयुक्त कार्यालयात शेती कृषी अधिकाऱ्यांना वाद केल्यानंतर त्यांनी तातडीने दखल घेऊन जनहित शेतकरी संघटनेच्या आंदोलनाची दखल घेऊन लेखी आदेश केलेला आहे की कृषी रसायन कंपनी आणि कंपनीवरती त्वरित गुन्हा दाखल करा. आणि सचिन पाटील याचा डीलर आहे सोलापूरचा कृषी रसायन कंपनीचा, त्या भामट्यानं मध्यस्थी करून मॅनेज करून सगळे अधिकारी दाबून टाकले आणि शेतकऱ्याची वाट लावणारा हा भ्रष्ट सचिन पाटील ह्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची आमची मागणी आहे. त्याप्रमाणे त्यांनी आदेश केलेला आहे. खरोखरच जनहित शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला आलेलं ही मोठे यश आहे.